बातमी येते बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई आणि परळी येथून. परळी विभागाचा जो वन विभाग आहे परळी तालुक्यातील आणि अंबाजोगाई तालुक्यातील, या वन विभागाने नेमकं काय ठरवलं आहे आणि नेमकं काय करतोय, झोपेत आहे का, हा प्रश्न जनतेसमोर उभा आहे. गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यातील खास करून परळी आणि अंबाजोगाई तालुक्यामध्ये बिबट्याने थैमान माजवले असताना वन विभाग मात्र डोळे झाकून बसलेल्याचे चित्र समोर येत आहे. या बिबट्याच्या थैमानामध्ये अनेक प्राणी हे बिबट्याला बळी पडलेले आहेत. त्याचबरोबर अनेक मानवावरही या बिबट्याने हल्ला केलेला आहे. परंतु बिबट्याला पकडण्यासाठी अद्याप वन विभागाने कुठलीही कार्यवाही केल्याचे चित्र समोर आलेले नाही. नेमकं बिबट्याच्या संदर्भामध्ये वन विभाग एवढा उदासीन का, हा प्रश्न जनतेसमोर पडलेला असतानाच या वन विभागाने कामचलाऊ प पद्धतीने कशा पद्धतीने पिंजरा लावला आणि या पिंजऱ्यामध्ये बिबट्याने लोभाने त्या पिंजऱ्यामध्ये जावं असे कुठलंही अन्न त्यामध्ये ठेवलेलं दिसून येत नाही. नेमकं मानवाची जीवितहानी होण्याचा हा प्रकार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वरिष्ठ वन विभागीय अधिकारी काही यावरती ठोस पाऊल उचलणार आहेत का नाही असा प्रश्न जनतेसमोर पडलेला असतानाच वरिष्ठ कर्मचारी झोपेत आहेत, परंतु कनिष्ठ कर्मचारी मात्र शेतकऱ्यांना व जनतेला जागं करण्याचं काम करत आहेत. ठिकठिकाणी पिंजरे लावून बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने प्रयत्न केले पाहिजेत. त्याचबरोबर लोकांना मार्गदर्शन केले पाहिजे की कशापासून बिबट्यांपासून आपला बचाव केला पाहिजे. परंतु अशी कुठलीही बाब या वन विभागाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई आणि परळी तालुक्यातून दिसून येत नाही. यामुळे वन विभाग झोपेचं सोंग घेतोय की काय असा प्रश्न जनतेसमोर पडला आहे. आमचे प्रतिनिधी सुनील शिरसाट यांनी घेतलेला हा.